आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सीमेवरील राज्यात पुन्हा एकदा मॉकड्रिलची पूर्वतयारी. भारत पाकिस्तान सीमेवरील चार राज्यांमध्ये पुन्हा एकदा मॉकड्रिल होणार आहे. त्याबद्दलचे आदेश देण्यात आलेले आहेत. गुजरात, पंजाब, राजस्थान आणि जम्मू काश्मीरमध्ये उद्या म्हणजे दिनांक एकोणतीस मे रोजी सुरक्षा मॉकड्रिल आयोजित करण्यात आलेले आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर भारताकडून पहिल्यांदाच मॉकड्रिल आयोजित करण्यात येत आहे. ऑपरेशन सिंदूरच्या आधी देखील केंद्र सरकारने देशव्यापी मॉकड्रिलचे आदेश दिले होते. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानसोबतचे संबंध ताणले गेलेले असताना सात मे रोजी देशातील दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिलची घोषणा करण्यात आली होती. पण सहा आणि सात मेच्या रात्री भारतीय सैन्याने पाकिस्तानविरुद्ध मोठी कारवाई केली. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पुन्हा एकदा मॉकड्रिलची घोषणा झाल्याने पुन्हा काहीतरी मोठी कारवाई होण्याचे संकेत मिळाले आहेत. मान्सूनचा वेग मंदावण्याचा हवामान विभागाचा अंदाज. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यामध्ये मुसळधार पाऊस होत आहे. त्यातच केरळमध्ये आठ दिवस तर महाराष्ट्रात बारा दिवस आधी दाखल झालेल्या मान्सूनने मुंबईत पोहोचण्याचा एकशे सतरा वर्षांचा विक्रम मोडला आहे. मात्र दिनांक सत्तावीस मेपासून म्हणजेच मंगळवारपासून मोसमी पावसाच्या प्रवासाची गती कमी झाली आहे. शुक्रवार म्हणजेच दिनांक तीसपासून आकाश ढगाळ राहून हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. दरम्यान पुढील तीन दिवसांच्या कालावधीत घाट परिसरात मुसळधार तर शहर आणि इतर परिसरात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. देशातील कोरोना रुग्णांची संख्या बाराशेच्या वर पोचली.
देशभरात कोरोना विषाणूच्या सक्रिय रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. आता ती संख्या बाराशेच्या वर पोचली आहे. सक्रिय रुग्णांच्या बाबतीत केरळ देशात आघाडीवर आहे, तर महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. कर्नाटकातही देखील रुग्णांची संख्या वाढत आहे. केरळमध्ये सर्वाधिक चारशे तीस कोरोना रुग्ण आहेत, तर महाराष्ट्रात तीनशे पंचवीस रुग्ण आहेत. त्यापैकी तीनशे सोळा रुग्ण एकट्या मुंबईत आहेत. त्याचप्रमाणे कर्नाटकात आणि गुजरातमध्ये देखील रुग्णांची संख्या वाढत असल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. कर्नाटकात छत्तीस, गुजरातमध्ये सतरा, त्याचप्रमाणे बिहारमध्ये पाच आणि हरियाणामध्ये तीन नवीन रुग्ण आढळले आहेत. ईशान्येकडील राज्यातही कोरोनाचे रुग्ण सामोरे येऊ लागले आहेत. श्री समर्थ अर्बन सहकारी सोसायटीच्या सुसज्ज कार्यालयाचे उद्घाटन. येथील श्री समर्थ अर्बन सहकारी सोसायटीच्या मारुती गल्ली येथील नूतनीकरण केलेल्या हेड ऑफिस आणि कॉर्पोरेट ऑफिसचे समारंभपूर्वक उद्घाटन बुधवारी करण्यात आले. सहकार खात्याचे सहनिबंधक रवींद्र पाटील यांच्या हस्ते चेअरमन अजय सुनाळकर यांच्या उपस्थितीत फीत कापून आणि दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन अभय जोशी यांच्यासह संचालक गणपतराव कुलकर्णी, विनायक जोशी, प्रदीपकुमार कुलकर्णी, अरविंद कुलकर्णी, मालतेश पाटील, छाया जोशी, अनिल भंडारी, उमेश सुणगार यांच्यासह परशुराम कांबळे व अशोक पुजारी उपस्थित होते. सहकाराद्वारे आर्थिक व्यवहारांच्या बरोबरीने संस्था सामाजिक कार्यातही अग्रेसर आहे, अशी माहिती संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट अजय सुनाळकर यांनी बोलताना दिली.
आज आमच्या समर्थ अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या कॉर्पोरेट ऑफिसचं रिनोव्हेशन करून आज त्याचं इनॉग्रेशन झालेलं आहे. आमचे आदरणीय Deputy Registrar of Cooperative Society ज्यांच्या हस्ते फीत कापून ह्याचं उद्घाटन करण्यात आलं आणि हे सगळं आमच्या कस्टमर्समुळे आणि सगळ्या वेल विशर्सच्या सपोर्टमुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. सोसायटीने आज एक मोठा मैलाचा दगड गाठलेला आहे आणि असंच सगळ्या कस्टमरच्या, वेलविशरच्या, बोर्ड ऑफ डायरेक्टर्सच्या, स्टाफच्या सपोर्टनी ही सोसायटी उत्तरोत्तर भरभराट करत जाईल ह्याची मला खात्री आहे आणि असाच आमच्यावरती विश्वास ठेवावा आणि आम्हाला सपोर्ट करावा अशी मी विनंती.
इटगी ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुकीत मंजुनाथ कुल्लोळी विजयी. खानापूर तालुक्यातील इटगी ग्रामपंचायतीच्या झालेल्या पोटनिवडणुकीत मंजुनाथ भीमाप्पा कुल्लोळी यांनी पाचशे अकरा मतांपैकी दोनशे चौऱ्याऐंशी मते मिळवली व ते विजयी ठरले. आपले प्रतिस्पर्धी उमेदवार विजयालक्ष्मी गोकावी यांचा एकाहत्तर मतांनी पराभव केला व विजय संपादन केला. पराभूत झालेल्या उमेदवार विजयालक्ष्मी गोकावी यांना दोनशे तेरा मते मिळाली, तर नऊ मते बाद झाली व एक मत कोरे निघाले. कुसमळी पुलावरून होणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प होण्याचा धोका.
मलप्रभा नदीवर कुसमळी येथे उभारण्यात येत असलेल्या नव्या पुलाचे काम वेळेत पूर्ण झाले नसल्यामुळे पावसाळ्यात येथून होणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प होण्याचा धोका निर्माण झाला आहे. मलप्रभा नदी परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने रविवारी कुसमळी येथील पर्यायी पूल वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आला होता. मात्र सोमवारी काही प्रमाणात पाणी ओसरल्याने फक्त दुचाकी चालकांना पर्यायी पुलावरून जाण्याची परवानगी देण्यात आली होती. बेळगावहून जांबोटी, कणकुंबी तसेच गोव्याकडे जाणाऱ्या वाहनांची या पुलावरून मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. त्यामुळे कुसमळी नजीक नवीन पूल उभारावा अशी मागणी सातत्याने होत होती. त्यानंतर काही महिन्यांपूर्वी पुलाचे काम हाती घेण्यात आले आहे. मात्र सध्या पावसामुळे या पुलावर संकट निर्माण झाले असून येणाऱ्या पावसाळ्यात येथील वाहतुकीसमोर प्रश्नचिन्ह उभे ठाकले आहे. शाळांचा प्रारंभोत्सव साजरा करण्याची सूचना. नव्या शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी मोठ्या उत्साहात प्रारंभोत्सव साजरा करावा. तसेच सर्व शाळांमधील शिक्षकांनी उद्या गुरुवार दिनांक एकोणतीस रोजी शाळांमध्ये हजर राहून शाळा सुरू करण्याची आवश्यक ती तयारी पूर्ण करावी, अशी सूचना मुख्याध्यापकांच्या बैठकीत करण्यात आली. दिनांक एकोणतीस मे पासून शैक्षणिक वर्षाला सुरुवात होणार आहे, तर विद्यार्थी दिनांक तीस मे पासून शाळांमध्ये दाखल होणार आहेत. त्याबाबत शिक्षकांना आवश्यक माहिती देण्यासाठी मंगळवारी सेंट झेवियर शाळेमध्ये शहर परिसरातील सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी शहर गटशिक्षणाधिकारी रवी भजंत्री यांनी नवीन शैक्षणिक वर्षामध्ये शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढावी यासाठी शिक्षण खात्याकडून उपलब्ध करून दिलेल्या योजनांची माहिती द्यावी, प्रत्येक शाळेमध्ये शुक्रवारी प्रारंभोत्सव साजरा करावा अशा सूचना केल्या. यावेळी मुख्याध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.